तर नमस्कार माझ्या लाडक्या ताईनं दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. भाऊबीज कालच होती, पण पंधरा दिवस भाऊबीज असती जणू. तर काल यायला उशीर झाला, मग आज भाऊबीज आता आज वावळून घेते भाऊला. आता अंक भाऊ गेलेला आहे ट्रॅक्टरवरती, येईन तोपर्यंत मी बापू भाऊला आणि त्यांना वावळून घेते. तर चला आता आपण जाऊ वावळायला. भाऊ बंधू, तर चला.
आयो.
वहिनी गेली काय?
हम्म.
किती दिवस आता
परवा निघायचं.
परदेशी जायचं काय?
हम्म.
सुट्टी नाही? ए बघा आमच्या पोपट मामाचं घर आहे, म्हणजे माझा भाऊ आहे बरं का, आमच्या पोराचा मामा आहे म्हणून मी मामा म्हणते. तर बघा हे पहिलं असं नव्हतं, आता किचन वाटा केलाय बघा आमच्या भाऊनी, किती मस्त आहे. दाखव ना किचन वाटा. तर आपली पण अशीच इच्छा आहे, आपलं पण एक दिवस असं व्हावा किचन म्हणून. तर बघा भाऊचं झाले, आता चला दोन नंबरचा भाऊ, त्याला पण वावळून घेऊ.
वहीन वहीन वहीन
ए काडची पेटी द्या राव. काढ होती. तर बघा हे ताट मी आणले होते, पण द्यायचे लक्षात नव्हते राहिले. आता देऊन येते, मग वरच्या घरी जाऊ, वरच्या चुलत्याच्या तिथं. तर हे सगळ्यांना आणले, भावांना भाऊबीज म्हणून.
नाही
तर आता हे द्यायचं मग लक्षात नाही राहिलं, आता देऊन येते मी. हे घे, ते ह्या पिशवीत टाक छकू.
व्हिडिओ चालू आहे.
ते द्यायलाच नाही राहिलं मला द्यायचं.
अगं तवाच न्यायचं
ध्यान नाही राहिलं, ध्यान नाही राहिलं.
इकडं पहा, हा माझा मोठ्या चुलत्याचा सगळ्यात बारका मुलगा आहे. तर हा माझा भाऊ आहे, बबुशा भाऊ. तर हे सगळे पुण्याला असतात बघा, पण सणामुळे ते येतात इकडं. तर बघा त्याला पण वावळून घेते मग आता मी.
काही नाही गेला ना कवर, काय माहिती या वारीला नाही गेलं ते. तुम्हाला कचरा गाडी येते ना?
काय नाही येत तुझे कसं दाद्या, ते दादा तू कचऱ्याची पिशी तेवढ्या ना उचलून. इथं पाय
हे बघा आम्ही चाललोय कपडे धुवायला वाड्याला.
तेवढं उचलून आण.
तर मामी नाही इथं, त्याच्यामुळं काय कपडे धुवायला आम्हाला जावं लागत आहे बुवा. चला गल्लीतल्या पोरी पण आहे, चाललोय धुवायला कपडे.
तर इकडं बघा, आता आम्ही वड्याला आलेलो आहे. इकडं पहिले इकडं काहीच नव्हतं असा पूल बिल, तर आता झालं. इकडं खाली सगळा खडक होतं, इकडं खाली धुत होते. तर आणि इकडं दावा पडत होता, आता दाव्याचं खाली झालेलं आहे तिकडं दुसरीकडं. तर खूप मस्त केलं आहे, सगळं सुधारणा झालेली आहे आता कांबरगावमध्ये. तर बघा, तर अरुणानं रोहिणी पण आलती माझ्यासोबत धुवायला, त्यांना पण यायचं होतं, त्या म्हणल्या चला जाऊ आपण धुवायला धुणं. तर खूप छान वाटत होतं इकडं धुवायला आलं बघा.
मम्मी, इकडे बघ, इकडे बघ मम्मी.
बघा आता साडी खाऊन घेते मस्त पैकी, केस बी बांधून टाकते, रपारप कपडे धुवून घेते.
तिथं बसून आहे नाही साप निघल.
सापली का?
साप आहे तिथं.
कुठं?
तिथं तिथं.
अरे देवा, इथं कुठं
तिकडं बसा जा, तिथं साप आहे.
काय बोलतो?
अखर.
तुला काय माहिती?
गेला असं ना ग. ह्याला रोज येतो इथं कपडे.
का ते काय आता कुठं?
मग बसायचं.
तर आम्हाला कपडे धुवस तर इकडं पोरं वरती महादेवाच्या मंदिरात जाऊन बघा इकडं फोटो काढले यांनी भरपूर. तर छान मस्त काढले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपली भाऊबीज ही अर्धीच झालेली आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाकीची राहिलेली भाऊबीज दाखवणार आहे. भाऊ गेला होता याच्यावरती ट्रॅक्टरवरती, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण नाही घेता आला. तर आणि त्यात मम्मीचं पण दुखायला लागलं म्हणून पुढला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू नाही शकले.